नमस्कार, जे के किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण रोडगे आणि भरीतची अशी रेसिपी बनवणार आहे, जी चंपाषष्ठीसाठी पारंपरिक अशी ही रेसिपी आज आपण बनवणार आहे. चंपाषष्ठीसाठी नैवेद्य जे बनवला जातो तो आज आपण पारंपरिक पद्धतीने बनवणार आहे. आणि त्यासाठी एवढी जी वांगे आहेत ती अशी घेतलेली आहे आणि असे प्रकारे ही वांगे जी आहे अशी कापून घ्यायची आहेत आणि हे असे दोन भाग करूनच याला आपण वाफ देणार आहे. त्यामुळं अशी ही वांगी जी आहे ती अशी चिरून घ्यायची आहेत आणि यात जर काही कीड असेल तर ती बघून आपण अशा प्रकारे चिरून घ्यायची आहेत आणि याची जी देठ आहे तीच काढून घेतलेली आहेत आणि अशा प्रकारे ही कापून घेतली आहेत आणि ही मी मिठाच्या पाण्यामध्ये टाकून धुवून घेणार आहेत. थोडंसं मीठ टाकून पाण्यामध्ये आपण ही धुवून घ्यायची आहेत आणि त्यानंतर कढई गरम करायला ठेवली, एका साईडला कढई गरम करायला ठेवली आणि कढईमध्ये तेल घालायचे. वांगे वाफवण्यासाठी आपण तेल घातलेलं आहे, तेलातच आपली वांगी जी आहे ती वाफवून जातात. आणि आता ही वांगी जी आहे ती आपण यामध्ये टाकून घ्यायची आहेत. अशी ही टाकून घेतली आहेत. सर्व ज्या वांग्याच्या फोडी केलेल्या आहेत त्या अशा प्रकारे टाकून घेणार आहेत. आपण यासाठी रोडग्यांचा सुद्धा नैवेद्य बनवलेला आहे या रेसिपीमध्ये, त्यासाठी तुम्ही रोडगे कशी बनवायची ही रेसिपी शेवटपर्यंत बघा. रोडगेसुद्धा मी यामध्ये कसे बनवले हे तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे वांग्याच्या फोडी ज्या आहेत त्या अशा टाकून घेतली. सर्व वांग्याच्या फोडी अशा प्रकारे टाकून घेतलेल्या आहेत आणि यावर झाकण ठेवून आपण पाच ते सात मिनटं यांना वाफ देणार आहे. पाच ते सात मिनटामध्ये आपली ही वांगी जी आहेत ती अशी शिजून जातात. वांग्याला एकदा वाफ द्यायला ठेवली की वांगे आधीमध्ये चेक करायचे आणि अशा प्रकारे वांगे जे आहेत ते अशी शिजून घ्यायचे आणि आपली सर्व जी ही वांगे आहेत ती सर्व शिजलेली आहेत. अशी उलटणीच्या साहाय्याने चेक करून बघितली आणि सर्व वांगे जी आहेत ती शिजलेली आहे. तेलामध्ये आणि थोडेसे पाण्याची वाफ आपण जी झाकून ठेवतो त्याच्याच वाफेमध्ये ही वांगे जी आहेत ती शिजलेली आहे. आणि अशा प्रकारे पुन्हा एकदा मी असं झाकण ठेवून वांग्यांना थोडीशी वाफ दिली आहे आणि आणि भरीत करण्यासाठी वांगे जी आहे ती तयार झाली आहे, एकदम परफेक्ट अशी शिजलेली आहे. आणि आता ही साईडला काढून घ्यायची आहे, एका डिशमध्ये साईडला काढून घेतली आहे. त्यामध्ये जे तेल आहे ते सर्व असं साईडला काढून घेण्यासाठी स साईडला ठेवलं आहे. आणि नंतर आपण ही वांगे जी आहे ती अशी स्मॅश करून घेणार आहे. ती छान अशी शिजल्यामुळे लगेचच स्मॅश होणार आहे आणि छान अशी स्मॅश झाली आहे, बघू शकता तुम्ही.
अशा प्रकारे हे भरीत जे आहे ते स्मॅश करून असं तयार झालं आहे. आणि आता एकीकडे कढई ठेवली आहे, त्याच कढईच्या तेलामध्येच आपण थोडंसं दोन ते तीन चमचे तेल घातलं आहे आणि जिरे मोहरीची फोडणी दिली आहे. जिरे मोहरी छान अशी तडतडून दिली आहे आणि लसूण जो घालायचा आहे तो चांगला असा ठेचून लसूण घालायचा आहे. ठेचून लसूण घातला की भरिताला जी चव येते ती खूपच छान येते आणि लसणाच्या वास असल्यामुळं भरीत जे आहे ते खूपच टेस्टी लागतं. आता यानंतर यामध्ये कांद्याची पाथीचा मी वापर करणार आहे. आपण जे चंपाषष्ठीला का भरीत करतो त्यासाठी कांद्याच्या पाथीचा वापर केला जातो. नवीन जे कांदे असतात त्या पाथीचा वापर केला जातो किंवा नवीन जर कांदे भेटले तर त्या कांदे कांदेसुद्धा वापरले तरी चालतात. देवाचा जो नैवेद्य करतो त्यासाठी पाथीचा वापर करतात किंवा मग कांद्यांचा सुद्धा वापर केला तरी चालतो. आता यानंतर यामध्ये ही स्वच्छ धुवून पात मी यामध्ये टाकलेली आहे. अशा प्रकारे पातसुद्धा आपण यामध्ये शिजवून घेणार आहे. दोन ते तीन मिनिटामध्ये पात ही शिजून झालेली आहे आणि यामध्ये फक्त लाल मिरची पावडरचाच मी वापर करणार आहे या भरितासाठी. लाल मिरची पावडर किंवा तुम्ही ला हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता. लाल तिखट टाकली आहे, हळद टाकली आहे आणि धना पावडर टाकली आहे आणि यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडरसुद्धा मी अर्धा चमचा घातलेली आहे आणि थोडासा हिंगाचा वापर केला आहे, चिमूटभर हिंगाचा वापर केला आहे. फक्त एवढ्या मसाल्यांमध्येच आपण हे भरीत बनवणार आहे. आणि आपण हे स्मॅश केलेलं सर्व भरीत जे आहे हे यामध्ये असं टाकून घेतलं आहे आणि अशा प्रकारे परतून घ्यायचं आहे. छान असं परतून घेतलेलं आहे. सर्व जो मसाला आहे तो सर्व आपल्या ह्या वांग्याच्या भरिताला लागला पाहिजे अशा प्रकारे हे सर्व असं परतून घेतलं आहे. आणि यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घालायचं आहे. असं हे झटपट आपलं वांग्याचं भरीतसुद्धा तयार झालं आहे आणि यासाठी आपल्याला जास्त वेळसुद्धा लागलेला नाही आहे. याआधीसुद्धा मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, मागच्या वर्षीसुद्धा चंपाषष्ठीचा व्हिडिओ मी या बनवलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे वांग्याचं भरीत जे आहे ते असं परतून घेतलं आहे आणि पाच एक मिनटं छान असं परतून द्यायचे. छान परतून झाल्यानंतर यामध्ये कोथिंबीर जी आहे ती घालायची. बारीक चिरलेली कोथिंबीरीचा यामध्ये वापर केलेला आहे. खूप भरपूर अशी कोथिंबीर भरितासाठी छान लागते म्हणून मी भरपूर अशी कोथिंबीर यामध्ये टाकली आहे. आणि अशा प्रकारे आपली ही भरिताची रेसिपी तयार झाली. आणि आता रोडगे तयार करणार आहे. रोडगे तयार करण्यासाठी एक वाटी बाजरीचं पीठ पिठाचा वापर करणार आहे आणि थोडं थोडं पाणी पाणी टाकून बाजरीचं पीठ हे आहे हे असं मळून घेणार आहे. आणि भाकरीसाठी आपण जसं पीठ बनवतो तशाच पद्धतीने याचं पीठ बनवणार आहे. असं थोडं थोडं जसं लागेल तशा पद्धतीने पीठ टाकून पाणी टाकून मळून घेणार आहेत. आणि छान असं स्मॅश करून छान असं पीठ आपण हे मळून घ्यायचं आहे. म्हणजे जे रोडगे असतात तीसुद्धा खायला छान लागतात म्हणून आपण असंच पीठ मळून घेणार आहे. चांगलं मळून मळून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे हे पिठाचा उंडा जो आहे तो असा तयार झाला आहे. बघू शकता तुम्ही की आपण हा पिठाचा उंडा जो आहे तो जास्त पातळसर पण नाही आणि जास्त घट्टसर पण नाही, मध्यमसर असा तयार केला आहे. आणि थोडंसं पाण्याची आवश्यकता वाटली म्हणून पुन्हा थोडंसं पाणी यामध्ये टाकलं आहे. हातावर थापता येईल अशा प्रकारे आपण याचं पीठ मळायचं आहे. आणि जे रोडगे असतात ते आपण अशा हातानेच थापतो, कारण याला पिठा सुक्या पिठाचा वापर करत नाही, फक्त हातावरच थापून लगेच तयार करतो. असं पीठ तयार केल्यानंतर लगेच छोटा छोटा उंडा घेऊन अशा प्रकारे हातावरच अशा थापून घेणार आहे मी. आणि पातळसर अशी छान अशी रोडगा जो आहे तो असा थापून घ्यायचा आहे. रोडगे जे असतात ते छोटे छोटेच असतात आणि हा नैवेद्य करायचा आहे आपल्याला म्हणून सात किंवा नऊ अशा प्रकारे याचा नैवेद्य केला जातो. पाच, सात आणि नऊ अशा प्रकारे यांचा नैवेद्य बनवला जातो बनवला जातो. आणि दुसरीसुद्धा अशाच प्रकारे रोडगा आपण थापून घेणार आहेत. अशी सर्व नऊ रोडगे मी तयार करून घेणार आहे. आणि हातावरच असे छोटे छोटे गुंडे घेऊन पातळसर असे थापून घ्यायचे आहेत. आणि खूप सिंपल आणि इझी आहेत, कोणालाही सहज जमेल असे. आपण यासाठी सुक्कं पीठसुद्धा वापरलेलं नाही आहे. आणि बघू शकता तुम्ही अशाच प्रकारे सर्व रोडगे मी छान असे थापून घेतले आणि नऊ नऊ रोडगे मी बनवलेली आहे. आणि तवा गरम करायला ठेवला आहे आणि तव्यावर लगेचच अशी टाकून घेतली आहे. बघू शकता तुम्ही. तुम्हाला जितका नैवेद्य बनवायचा असेल तितक्या प्रकारचे तुम्ही रोडगे बनवू शकता. मी नऊ नऊ नैवेद्यांचं नऊ रोडगे बनवलेले आहेत. अशा प्रकारे तव्यावर ही भाजून घ्यायची आहेत. आपण जशी भाकरी भाजतो त्याच पद्धतीने भाजणार आहेत, फक्त आपण याला वरनं पाणी लावणार नाही आहेत, तशीच आपण ह्या प्रकारे भाजून घेणार आहेत. आणि दुसऱ्या साईडने पलटी मारणार आहे. बघू शकता अशा प्रकारे दुसऱ्या साईडने सुद्धा याला पलटी मारायची आहे आणि लालसर फोड येईपर्यंत छान अशी भाजून घ्यायची आहेत.
तव्यावर फक्त मी सातच रोडगे भाजायला टाकले आहे. दोन जी रोडगे आहे ती नंतर भाजणार आहेत. जेवढी तव्यावर बसली तेवढीच भाजली आहे. आणि आता परत पहिल्या साईडने सुद्धा पुन्हा भाजायला टाकली आहेत, बघू शकता. आणि रोडगेसुद्धा आपली फुगलीसुद्धा जात आहे. खूप छान असा हा रोडगे जे आहे हे तयार झाले आहे. आणि सर्व साईड दोन्ही साईडने छान अशी भाजून घ्यायची आहे, खरपूस अशी भाजून घ्यायची आहेत आपण. आणि हे खायलासुद्धा खूप छान लागतात. ही रेसिपी नक्की तुम्ही ह्या चंपाषष्टीला नक्की ट्राय करा आणि अशी रोडगे बनवून बघा की ही खायला कशी लागतात. यांची जी चव असते ती खूपच छान लागते. आपण याला पाणीसुद्धा लावलेले नाही आहे, तशाच भाजून घेणार आहेत. आणि स सर्व जी रोडगे आहेत ती अशी भाजलेली आहे, छान अशी भाजली गेलेली आहेत. अशा प्रकारे आपण चेक करून बघितले की सर्व जी रोडगे आहेत ती अशी भाजली गेलेली आहेत. आणि ही एका डिशमध्ये साईडला काढून घेणारे नैवेद्य भरण्यासाठी ही रोडगे जी आहे ती अशी काढून घ्यायची आहेत. अशा प्रकारे सर्व रोडगे तयार झाली आहे. आणि आता मी याचा यावर भरीत ठेवून नैवेद्याची थाळी जी आहे ती तयार करणार आहे. यावर थोडं थोडं असं भरीत टाकून घेणार आहेत. आणि ज्यावेळेस आपण देवाची तळी भरतो त्यावेळेस हा जो नैवेद्य आहे तो सर्वांना वाटला जातो, म्हणून अशा प्रकारे ही रोडग्याची रेसिपी आज आपण बनवलेली आहे. आणि असं सर्वांना एक एक असा नैवेद्य दिला जातो खाण्यासाठी. आजही आपण भरीत आणि रोडग्याची झटपट अशी रेसिपी बनवलेली आहे आणि तुम्हीसुद्धा नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि सर्वजण आवडीने खातील अशा प्रकारे ही रेसिपी बनवलेली आहे. खंडोबाला नैवेद्य म्हणून अशीच रोडगे आणि भरीतची रेसिपी बनवली जाते. स्पेशल अशी ही रोडगे आणि भरीतची रेसिपी चंपाषष्ठीच्या निमित्ताने बनवली जाते आणि त्यासाठी मी आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. धन्यवाद.